या भ्रष्ट अधिकाऱ्यांचं करायचं काय? खाली मुंडकावर. अरे या भ्रष्ट अधिकाऱ्यांचं करायचं काय? खाली मुंडकावर. धिक्कार असो, धिक्कार असो, परिवहन अधिकाऱ्याचा धिक्कार. अरे धिक्कार असो, धिक्कार असो, परिवहन अधिकाऱ्याचा धिक्कार असो. या भ्रष्ट अधिकाऱ्यांचं करायचं काय?
प्रादेशिक परिवहन कार्यालय इथे सर्व सामाजिक संघटना यांनी एक एक दिवसीय लाक्षणिक उपोषण पुकारलेलं आहे आणि त्यामध्ये प्रहार जनशक्ती पक्ष लातूर शहर अध्यक्ष या नात्याने मी यांना उत्स्फूर्तपणे पाठिंबा दिलेला आहे. विशेष म्हणजे आपणही जाणकार आहात, दोन हजार चोवीस मध्ये लातूर प्रादेशिक परिवहन कार्यालय हा सबंध महाराष्ट्रभर प्रसिद्ध झालेला आहे की येथे एक मोठा अधिकारी लाचलुचपत प्रतिबंधक अधिकाऱ्याच्या गळ्यात अडकला होता. त्यामुळे सदर इथलं प्रादेशिक परिवहन कार्यालय सर्व परिचित आहे. माननीय परिवहन आयुक्त साहेबांना माहिती आहे लातूर परिवहन कार्यालयाबद्दल इथं काय सावळा गोंधळ चालतो. तर इथं आम्ही सर्व सामाजिक संघटना व सर्व मिळून वाहतूकदार मिळून एक आंदोलन अशा प्रकारे करत आहोत. इथे जे सामान्य माणसांची हेळसांड होत आहे, आर्थिक पिळवणूक होत आहे, सामाजिक संघटनेचे पदाधिकारी गेल्यानंतर जाब विचारायला त्यांना दमदाटी करत आहेत हे अधिकारी गावगुंडांना घेऊन, हे सदर गोष्ट हे निषेधार्थ आहे. त्या संदर्भात आज आम्ही येथे एक छोट्या स्वरूपात एक दिवसीय लाक्षणिक उपोषण ठेवलेलं आहे आणि सदर आमच्या मागण्या इथून भ्रष्टाचार मुक्त लातूर आणि भ्रष्टाचार मुक्त परिवहन कार्यालय जर झाले नाही तर येणाऱ्या वीस तारखेला आम्ही मोठ्या स्वरूपात लातूर प्रादेशिक परिवहन कार्यालय व परिवहन आयुक्त कार्यालय येथे मोठ्या स्वरूपात एक उपोषण छेडलं जाईल, याची सबब शासनाने नोंद घ्यावी.
आज आपण इथं एक दिवसीय लाक्षणिक उपोषणासाठी बसलो, काय मागणी आहे?
प्रादेशिक परिवहन कार्यालयामध्ये जो काही भ्रष्टाचार होत आहे, वेळोवेळी ह्यांना कने निवेदनं देऊन, ह्यांना कने सूचना देऊन सुद्धा हा भ्रष्टाचार काय थांबाचं नाव घेत नाहीये. त्या संदर्भात कने कुठल्याही ज्या विचाराला गेलो, चुकीचे मेमो देणे किंवा गाडी फिटनेसला आल्यानंतर परवा दिवशी तर एका अधिकाऱ्याची एवढी मजाल की त्यांनी मला डायरेक्ट म्हटले की तू बगर एजंट लावता गाडी आर टी ऑफिसमध्ये आणलासच कसं काय फिटनेस करायला, व पूर्ण ऑन कॅमेरा फिटनेस झाल्यानंतर कमीत कमी चार तास माझी गाडी त्यांनी थांबवून ठेवली का, तर एक नंबर साहेबांनी गाडी चेक करायची असं म्हणला. ही महाराष्ट्रात कुठेही सिस्टीम नाही आहे. मोटर वाहन निरीक्षकाने गाडीकडे ऑन कॅमेरा चेक केल्यानंतर गाडी जायला काही हरकत नसताना सुद्धा माझी गाडी विनाकारण फक्त एकमेव एजंट न लावल्यामुळे चार तास इथं अडकून ठेवण्यात आली. त्याच्यानंतर काही दिवसापूर्वी एका अधिकाऱ्यांनी मेमो दिला, एका ए सी स्लीपर बसमध्ये ऐंशी जण कसं बसू शकतील हे लहान लेकराला सुद्धा कळणारी गोष्ट आहे. महाराष्ट्र परमिट असताना त्यांना विचारणा केली की सर हा मेमो कशाचा दिला, आधी म्हणले टीपीचा, मग त्यांना महाराष्ट्र परमिट दिलं त्यांच्या हातामध्ये, नंतर त्यांनी लिहून दिलं, त्याच्यामध्ये मेन्शन केलं की ऐंशी जण होते. त्या शाळेचं पत्र सुद्धा आम्ही आणलेलं आहे. त्या गाडीमध्ये फक्त छत्तीस जण होते आणि सर्व लहान लेकरं होते. त्याच्या नियमाप्रमाणे आम्ही सिटिंग कॅपॅसिटीच्या दीडपट प्रवासी वाहतूक करू शकतो, तरी सुद्धा त्यांनी तो मेमो कमी करून देतो म्हणून जवळपास दहा दिवस फिरून तो मेमो कॅन्सल केला नाही. त्या सर्व गोष्टी झाल्यानंतर जर वरिष्ठांना कुणालाही जाब विचारायला गेलं तर डायरेक्ट तीनशे त्रेपन्न दाखल करू किंवा बाहेरच्या काही गुंड व्यक्तीकडनं फोन करून धमक्या देण्यात येतात. त्याच्यासाठी आता आम्हाला असा प्रश्न पडलाय की येथील अधिकाऱ्याचा तरी कोणीतरी आका आहे, त्याच्या जीवावर ह्या धमक्या दिल्या जातात. तर ह्या सर्व घटना बंद कराव्या, ह्या भ्रष्टाचार बंद करावा व ह्या अधिकाऱ्यांची तात्काळ बदली करण्यात यावी.
यांची ब- यांच्या या अधिकाऱ्याच्या तुम्ही काही कंप्लेंट वगैरे केली का वरिष्ठ अ, अधिकारी कार्यालयात?
नाही सर, कंप्लेंट करायच्या आधीच आम्हाला धमक्या दिल्या जातात, तुमच्यावर तीनशे त्रेपन्न दाखल करू, तुमच्यावर आम्ही ही करू, तुमच्यावर आम्ही ती करू.
हा भ्रष्टाचार आता आता आरोप केलाय तुम्ही, नेमकं आता हे पैसे त्यांनी एजंटामार्फत वसुली आणि नेमकं किती करतात ते काय आहे का त्याच्याबद्दल की माहिती?
सर, ह्या कार्यालयामध्ये एक बळी शिंदे नावाचा असा चालक आहे जो कधीही चालक म्हणून काम न करता फक्त साहेबाच्या कॅबिनच्या बाहेर थांबणे, साहेबांना तक्रार करायला जाणाऱ्या लोकांना अरेरावीची भाषा करणे, हाकालणे, त्यांना धमकी देणे, ह्याच्या पलीकडे तो कुठलाही काम करत नाही. तो एक कंत्राटी चालक आहे, त्याची तात्काळ लातूर जिल्ह्यातून इतर जिल्ह्यात बदली करण्यात यावी ही आमची मागणी आहे प्रामुख्याने.